धनंजय मुंडे, एक लहान मुलगीची चितावर तू आपली राजकीय पोळ्या भाजणं बंद कर. तू म्हणताय शासनाला स्वस्थ बसू देणार नाही. खरंच तुला न्याय द्यायचा आहे तो संपदा मुंडेला तो द्या, पण त्याच्यासोबत वैभवी देशमुखाला न्याय द्या. कृष्णा आंधळेला कुठे लपवून ठेवलेला आहे गेले एक वर्षापासून? लोकांना सांगा वाल्मिक कराडला फाशीची सजा झाली पाहिजे, मागणी करा. खरंच जरी तुला न्याय द्यायचा आहे ना तर सगळ्यांना न्याय द्या आणि स्वतःची बायकोला अगोदर द्या. परलीमध्ये जे 8 पोलीस अधिकाऱ्यांनी माझ्या गाडीमध्ये रिव्हॉल्वर ठेवली होती त्यांच्यावरती कारवाई करा. जे पोलीस अधिकाऱ्यांनी मला परली पोलीस स्टेशनमध्ये माझी काही चूक नसताना माझ्यासोबत मारहाण केली होती त्या लोकांवरती कारवाई करा. जरी नाही करू शकला, जरी नाही करू शकते तुम्ही, तो आपली राजकीय पोळ्या एक मेलेली मुलगीची चितावर राजकीय पोळ्या भाजू नये, हे माझी चेतावणी आहे तुला आणि माझी विनंती पण. हे महाराष्ट्राची जनता, बीडची जनता हे खपवून घेणार नाही. धनंजय मुंडे म्हणताय शासनाला मी शांत बसू देणार नाही. अरे शासनाच्या सगळ्यांपेक्षा जास्त गैरवापर महाराष्ट्रामध्ये जरी कोणी केलाय तो वो है धनंजय मुंडे. तू स्वतःची बायकोवरती 8-8 पोलीस लोकांना टाकून गाडीमध्ये रिव्हॉल्वर ठेवली आणि त्यानंतर परली पोलीस स्टेशन में माझ्यासोबत मारहाण केली ते परली पोलीस अधिकाऱ्यांनी, माझी कोई चूक नसताना. आणि वैभवी देशमुख, संतोष देशमुख हत्या प्रकरण, ज्ञानेश्वरी मुंडेताई, हे सगळे जितके मर्डर केलेले हे आहे आज तक, संगीन डिगोले, काका गर्जे, आणखीन खूप काही नाम आहे जे माझ्या तोंडावर नाही आहे आता. आणि लोकांची जमीन हिचकून घेणे, अरे किती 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 आहे लोकांवरती खोटे केस करणे. सुषमा अंधारे ताईंनी काल सांगितलं की 277 ते जे खासदार आहे त्यांनी केली. अरे 277 त्यांनी केली ते कमी आहे. धनंजय मुंडेने याच्यापेक्षा जास्त कंप्लेंट, खोटी FIR लोकांवरती शासनाचा गैरवापर करून केलेली आहे. ज्यावेळी मी परली बीडमध्ये आली होती राहण्यासाठी, माझ्यावरती एक दिवसामध्ये 6 आणि माझ्यावरती कमीत कमी 10 खोटे केस टाकले होते. असा धनंजय मुंडे आणि आज फक्त एक लहान मुलगीची चितावरती आपली राजकीय पोळ्या भाजण्याचा प्रयत्न करतोय, जे मी होऊ देणार नाही. जरी न्याय द्यायचा आहे तो अगोदर वैभवी देशमुख, ज्ञानेश्वरीताई मुंडे, Karuna Munde आणि जितके लोकांवरती अन्याय, आंधळे, जितके लोकांवरती अन्याय अत्याचार केलेला आहे, ज्या ज्या लोकांची जमीन हिचकून घेतलेली आहे, खाऊन बसलेला आहे, दलाल लोकांना दिलेले आहे, त्या परत करा, त्या न्याय करा अगोदर.